नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा व्हिडिओ आहे. तरी पण प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत सरकार तुम्हाला घर देत आहे, बरोबर. त्याच्याच संग आता महसूल विभाग, महसूल विभागाचे महसूल मंत्री आपले बावनकुळे साहेबांनी काय माहिती सांगितलेली आहे आणि त्यांची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून सरकार प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना पाच ब्रास वाळू मोफत जे देणार आहे. पाच ब्रास वाळू फ्रीमध्ये देणार आहे. त्याचे संपूर्ण प्रोसिजर किंवा स्टेप बाय स्टेप आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला एक अर्ज करायचा आहे. तो अर्ज कोण्या ऑफिसमध्ये करायचा त्याची संपूर्ण डिटेल पुढीलप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. पण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. गोरगरीब गोरगरीब माणसांचे चांगलं होण्यासाठी आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनल काम करीत आहे. तरी पण तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनल संग जुळलं पाहिजे आणि सतत आपले व्हिडिओ महत्त्वाचे व्हिडिओ असतात, तुम्ही बघितलेलं पाहिजे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, तर एखाद्या लाभार्थ्याला लाभ जर झाला तर तेच आमच्यासाठी एक मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ खास महत्त्वाचा आहे. तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना मी सांगणार आहे की तुम्हाला एक अर्ज करायचा आहे, एक अर्ज करायचा आहे, ते पण गट विकास अधिकारी यांना. आपला जे गट विकास अधिकारी यांना अर्ज केल्याच्या नंतर ते आपल्या घराची चौकशी करतील व त्याच्यात सत्य आढळल्याच्या नंतर तुम्हाला पाच ब्रास रेतीची रॉयल्टी त्यांनी परिपत्रक काढल्याच्या नंतर आपल्या तहसील ऑफिसमध्ये तुम्हाला पाच ब्रास रेतीची रॉयल्टी मिळणार आहे. त्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. विविध योजनेचे माहिती एकमेव चॅनल म्हणजे Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आणि शेतकरी, दलित, गोरगरीब जनतेसाठी आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनल काम करीत आहे.
माझ्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना मी विनंती करत आहे की याची चौकशी करून घ्या आणि तुम्हाला अर्ज करून घ्या. तुमच्या अर्जासाठी संपूर्ण नमुना तुमच्या तालुक्या लेवल स्तरावर मिळून जाईल व त्याची संपूर्ण माहिती अधिकाऱ्याकडून मिळून जाईल. सर्वांनी याची नोंद घेतली पाहिजे आणि तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला पाच ब्रास वाळू पाहिजे असेल तर तुम्हाला एक अर्ज भरून द्यायचा आहे. एक अर्ज भरून दिल्याच्या नंतर तुमच्या घराची पडताळणी होईल. गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक हे दोघे पण आपल्या घरामध्ये व्हिजिट करणार आहेत. तुम्ही घराचं काम चालू आहे का त्याची चौकशी केल्याच्या नंतर व त्याची चौकशी झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याची रियालिटी संपूर्ण डिटेल मिळून जाईल आणि तुम्हाला तुमच्या घरपोच पाच ब्रास रेती मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या घरपोच पाच ब्रास रेती फ्रीमध्ये मिळणार आहे. वाळू आपल्याला पाच ब्रास वाळू फुकटमध्ये मिळणार आहे, मोफत मिळणार आहे. आणि आपल्या चॅनलवर विविध योजनेसाठी असेच संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा आणि विविध योजनेसाठी आता बघा घरकुल, घरकुलासाठी आता मोफत वाळूची रियालिटी, घरपोच मिळणार रेती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यातील तीस लाख सुमारे तीस लाख घरकुलांना सुमारे तीस लाख घरकुलांना वाळू देणार आहेत. याची संपूर्ण लाभार्थ्यांनी या योजनेची चौकशी करून तुम्ही या वाळूचा लाभ घेऊ शकता अथवा तुम्हाला लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला पाहिजे, त्याच्यात संपूर्ण माहिती सांगितली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.